नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण पाहत आहात Abhijeet Bharat. नागपूर शहराचे नवनियुक्त पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल पदभार स्वीकारल्यानंतर लगेच ॲक्शन मोडवर आले आहेत. त्यांनी पोलीस आयुक्तालय नागपूर शहर अंतर्गत पोलीस अभिलेखावरील गुन्हेगारांची पडताळणी सुरू केली आहे. पोलीस आयुक्त कार्यालयाच्या परिसरात शहरातील सर्व पोलीस ठाण्यांतर्गत पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार, संघटित टोळीचे सदस्य, घरफोडी, चोरी करणारे तसेच शरीराविरुद्ध गुन्हे करणारे, वारंवार गुन्हे करणाऱ्या सर्व आरोपींना पडताळणीकरिता बोलवण्यात आले.
पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी गुन्हेगारांची सविस्तर माहिती घेतली. त्यानंतर गुन्हेगारांना त्यांची सद्य परिस्थिती, त्यांचा कामधंदा कोणता सुरू आहे याबाबत विचारपूस देखील केली. यावेळी पोलीस आयुक्त यांनी गुन्हेगारांना मार्गदर्शन केले. तसेच कायदा हातात न घेण्याची समज व सूचना देऊन कोणतेही बेकायदेशीर कृत्य केल्यास कठोर कायदेशीर कारवाई करण्याची सक्त ताकीद दिली. नागपूर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस आयुक्तांच्या सूचनेनुसार शहर पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगारांना बोलवण्यात आले होते. यावेळी उपस्थित गुन्हेगारांमध्ये अश्विन लक्ष्मण रमासे, रवींद्र मणिराव उके, राहुल अनिल खोब्रागडे, अंकिश संजय फुके, अब्दुल करीम शेख, राकेश गणेश हेडाऊसह अशा बऱ्याच गुन्हेगारांचा समावेश होता.